नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत कोकणामध्ये प्रामुख्याने पावसाळ्याच्या सुरुवातीला मिळणारी अशी ही रानभाजी भारंगी. तर हा फोटो मी गुगलवरून घेतलेला आहे. तर भारंगी ही अशी दिसते, हलक्या जांभळ्या रंगाची फुलं असतात तिला आणि खुरट्या जंगलांमध्ये किंवा डोंगर उतार वगैरे जे आहेत, कडा असतो त्याच्यावर ही भाजी प्रामुख्याने उगवलेली आढळते. तर ही भाजीचं वरचं टोक जे आहे, म्हणजे जो फुलांचा भाग आहे तो पूर्ण काढून आणल्यानंतर साफ करण्यासाठी त्या भाजीमध्ये ज्या कळ्या आहेत त्या कळ्या आणि फुलं ही काढून घ्यायची, कारण तीच आपल्याला भाजी करण्यासाठी वापरायची आहेत. कोवळी पानंसुद्धा घेतलेली चालतात, पण अति राकट किंवा पान जरी लहान असेल तरी हाताला जर खरखरीत लागलं तर ते घेऊ नये, कारण ते जून पान असतं आणि त्यामुळे भाजी नाही नीट लागत किंवा जास्त कडवट लागू शकते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फुलं, कोवळी पानं आणि कळ्या असं सर्व काढून घेऊन भाजी साफ करून घ्यायची आहे. देठ अजिबात घ्यायचे नाही आहेत. तर मी खरं म्हणजे कोकणातली आहे, रत्नागिरीची, पण सध्या स्थायिक पुण्याला आहे. पुण्यामध्ये ही भाजी खरंच कोणाला माहीत नाही आहे जास्त लोकांना. तर ही मी कुठून आणली आहे, तर पानशेत वरसगावला जाताना रस्त्यावरती आजूबाजूला जिथे जिथे मला ही भाजी दिसली तिथे तिथे काढून मी ही घेतलेली आहे. तर आता आपली भाजी निवडून झाली, ती एक दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि धुवून घेतल्यानंतर भाजी बुडेल एवढंच पाणी घालून त्याला एकच उकळी काढायची आहे. ही भाजी शक्यतो कुकरला वगैरे लावायला नका जाऊ, नाहीतर तिचा चोथा पाणी होऊन जाईल. तर असं उकळल्यामुळे भाजीचा थोडासा करवट कडवटपणा जो आहे तो सुद्धा कमी होतो. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या भारंगीच्या भाजीला उकळीसुद्धा आलेली आहे. तर आता उकळी आली की गॅस बंद करायचा आणि भाजी हे जे आहे ते गार व्हायला ठेवायचं. पाणी गाळून ठेवलं तरी चालेल चालेल किंवा अशीच ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. तर आता भाजी इथे आपली गार झालेली आहे. आता हाताने ती घट्ट पिळून घ्यायची आहे. तर घट्ट पिळायची म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही आहे, त्याच्यामुळे भाजीचा तुरटपणा, कडवटपणा आहे तो निघून जाईल आणि भाजी चवीला व्यवस्थित लागते. मग तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी घट्ट हाताने पिळून घ्यायची आहे भाजी. तर भारंगीची भाजी ही शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. दमा, कफ किंवा फुफ्फुसांचे जे आजार आहेत त्याच्यावर तर ही अतिशय गुणकारी आहे.
त्याच्यामुळे ही वर्षातून एकदा तरी नक्कीच खावी. तर आता भारंगीची भाजी आपली पिळून झालेली आहे. आता या भाजी करण्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. कांदा याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रमाणामध्ये घालावा, त्याच्यामुळे भाजीला चव खूप छान येते. एका कढईमध्ये थोडं तेल घेतलं आहे मी आणि त्या तेलामध्ये मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आणि मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मग एक सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून मी घातलेल्या आहेत. गुलाबी रंगावर येईपर्यंत लसूण पाकळ्या छान परतून घ्यायच्या आणि लसूण व्यवस्थित परतून झाला की त्याच्यामध्ये मग आपण जो चिरलेला कांदा आहे, बारीक चिरलेला कांदा, तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदासुद्धा अगदी गुलाबी रंग, सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. तर मंद आचेवरती कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आतपर्यंत शिजतो, दाताखाली कांद्याची कचकच नाही लागत, तर एक वेगळीच सुंदर चव लागते. तर इथे आपला कांदा एक ट्रान्सलुसंट झालेला आहे. तर त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा मसाला व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला म्हणजे त्याला तेल सुटलं आणि व्यवस्थित शिजला आहे असं वाटलं की आपण त्याच्यामध्ये जी भारंगीची भाजी आपण पिळून घेतलेली आहे ती मिक्स करायची आहे. तर कांदा मंद आचेवरतीच परतून घ्यायचा आहे, नाहीतर कांदा वरून रंग बदलतो आणि खाताना त्या कच्चाच लागतो. तर तसं होऊ नये म्हणून कांदा मंद आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायचा. याच्यामध्ये भारंगीची जी भाजी आहे ती घालून झाली की तीसुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि भाजी परत व्यवस्थित एकजीव करून थोडी परतायची. आणि भाजी व्यवस्थित परतून झाली की त्याच्यामध्ये ताजा ओला खोवलेला नारळ घालून घ्यायचा आहे. मी इथे दोन चमचे घातला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे आपली भारंगीची भाजी तयार आहे. ही भाजी तांदळाच्या भाकरीबरोबर खूप अप्रतिम लागते. तर अशी ही बहुगुणी भारंगीची भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.